राष्ट्रीय परिवहन मंडळ Dhule येथील विभाग नियंत्रण कार्यालयात सेवा बजावणारे वरिष्ठ लिपिक आनंदराव बाबूराव देवरे हे सेवेतून निवृत्त झाल्याने त्यांचा काल सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. हा सत्कार सोहळा Dhule येथील रसराज हॉटेल या ठिकाणी साजरा करण्यात आला. या सत्कार सोहळा कार्यक्रमाला विभाग नियंत्रण अधिकारी पुरुषोत्तम व्यवहारे, विभाग वाहतूक अधिकारी सौरभ देवरे, कामगार अधिकारी प्रवीण पाटील, ॲडव्होकेट दीपकजी शिंदे, डॉक्टर अश्विन कुमार देवरे, इंजिनियर अक्षय कुमार देवरे, भरतगीर गोस्वामी, सिद्धार्थ सोनवणे, संजय देवरे, कैलास देवरे, प्राध्यापक दीपक देवरे, मोहन भोई यांच्यासह सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आनंदराव देवरे यांनी 36 वर्ष सेवा करून आपल्या सेवेतून निवृत्त झाले. त्यांनी आपल्या कार्यकाळात अतिशय उत्कृष्टपणे सेवा बजावून एक प्रेरणादायी कार्य केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्याची पावती लक्षात घेऊन हा सेवापूर्ती सत्कार सोहळा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला.
सर्वांनी इथे आपली अनमोल उपस्थिती दिली याबद्दल मी सर्वांचे खूप आभार मानतो. मी डॉक्टर अश्विन कुमार देवरे, सध्या MD medicine करतोय हिरे GMC मध्ये. माझ्या वडिलांबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्याकडनं मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकलोय ती दूरदृष्टी. त्यांना मी लहानपणापासून ते आम्हाला भविष्याबद्दल विचार करण्याचे ते आम्हाला सांगायचे की नेहमी पुढचा विचार करायचा आहे, दूरचा विचार करायचा आहे. त्यांनी इतका आमच्या दोघं भावांबद्दल विचार केला होता की त्यांनी आधीच ठरवलं होतं की एक मुलगा इंजिनियर होईल, एक मुलगा डॉक्टर होईल, हे त्यांनी आधीच ठरवलं होतं, खूप आधी, जेव्हा आम्ही शाळेत जाणं चालू पण केलं नव्हतं. आणि फक्त त्यांनी हे ठरवलंच नव्हतं तर त्यांनी त्या परीने आमच्यासाठी सर्व प्रयत्न केले. त्यांनी आम्हाला सर्व फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून दिल्या. परिस्थिती कशी पण असो, पण त्यांनी आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची उणीव भासू दिली नाही. त्यांनी नेहमी आम्हाला दोघं भावांना प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. त्यांनी असं कधीच नाही केलंय की असा दबाव टाकून किंवा कोणत्या पद्धतीने आम्हाला त्यांनी सांगितलं असेल. मला एक आठवतं, जेव्हा माझा MBBS चा नंबर लागत नव्हता, बऱ्याच लोकांना असं माहिती असेल ही गोष्ट, माझा MBBS चा नंबर लागत नव्हता तेव्हा असं होतं की मी आधीपासून 12वी पर्यंत खूप ब्राईट स्टुडंट म्हणूनच होतो.